ऑक्टेव पंचवीस या तीन दिवसाच्या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमानंतर दिनांक पंचवीस मार्च रोजी याच रंगमंचावर गडगर्जना हे महानाट्य होणार आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमामधून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गड किल्ल्याविषयी माहिती देणारे महानाट्य सादर होणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री यांच्या संकल्पनेतून पूर्व भारतातील कलाकार यांनी सादर केलेल्या संस्कृती सोबतच महाराष्ट्राच्या संस्कृतीचे व इतिहासाचे दर्शन घडविणारे गडगर्जना या महानाट्याचे सादरीकरण दिनांक एकोणतीस मार्च रोजी होणार आहे. सांस्कृतिक विभाग अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या मार्गदर्शनाखाली गडगर्जना या कार्यक्रमाचे आयोजन होणार असून महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य विभागाचे सर्व अधिकारी स्वतः सर्व नियोजनावर लक्ष ठेवून असून छत्रपती शिवाजी महाराज यांचा सोनेरी इतिहास व वारसा जपण्यासाठी सांस्कृतिक विभाग सदैव पुढाकार घेत असून सर्वांनी या महोत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन सहाय्यक संचालक संदीप शेंडे यांनी केले आहे.
माननीय मंत्री सांस्कृतिक कार्य ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांच्या संकल्पनेतून आणि विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच विभीषण चौरे साहेब संचालक सांस्कृतिक कार्य यांच्या नियोजनाखाली आपण बघत आहात फार मोठ्या उत्साहात आणि मोठ्या भव्य पर प्रमाणामध्ये ऑक्टिव्ह पंचवीसचे आयोजन सोलापूर येथे झालेले आहे. फार अ, सोलापूरकरांनी फार मोठ्या प्रमाणात या महोत्सवाला दाद दिलेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व सोलापूरवासियांचे पत्रकार बंधूंचे आभार मानतो. ऑक्टिव्ह पंचवीसचं आयोजन हे दिनांक सव्वीसपासून अठ्ठावीस पर्यंत आहे. तर याच उपक्रमाच्या अंतर्गत दिनांक एकोणतीस रोजी महाराष्ट्राच्या संस्कृतीचे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गडकिल्ल्यांचा इतिहास सांगणारा एक महानाट्याचा कार्यक्रम त्याचं नाव आहे गडगर्जना. आपण उद्या दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा ते साडेनऊ या कालावधीत हरिभाई देवकरण प्रशाला येथे आयोजित केलेला आहे. जवळपास दोनशे कलाकारांचा समूह मुंबईतील हे व्यावसायिक कलाकार आहेत. त्या दोनशे कलाकारांचा समूह या कार्यक्रमात सहभागी होणार आहे आणि आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला ऐतिहासिक वारसा आजच्या तरुण पिढीपर्यंत सोलापूरकरापर्यंत आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचण्याचा पोहोचविण्याचा सांस्कृतिक कार्य विभागाचा हा एक प्रयत्न आहे.
सर सोलापूरकरांना काय आवाहन करा?
मी सोलापूरकरांना आवाहन करतो की आपण दोन दिवस ज्या पद्धतीने ऑक्टेव दोन हजार पंचवीस या महोत्सवाला उत्साहात सहभागी झालात याच प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या इतिहासाचा आपण उद्या गडगर्जना या सांस्कृतिक कार्यक्रम साजरी करत आहोत. तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्याकरिता उद्या फार मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी व्हाल असे मी आवाहन करतो.
ओके.